जगात आज अनेक ठिकाणी संघर्ष आणि युद्धाची परिस्थिती असताना जगाला युद्ध नको, बुद्ध हवाय, असं प्रतिपादन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. मुख्यमंत्र्यांचं शासकीय निवासस्थान असलेल्या वर्षावर रविवारी वर्षावास या पवित्र महिन्यानिमित्त भतेंजीसाठी चिवरदान, धम्मदान आणि भोजनदान सोहळा पार पडला. यावेळेला मुख्यमंत्री बोलत होते. ते पुढे म्हणाले की भिक्षू महासंघाच्या राज्यभरातून आलेल्या भतेंजींच्या उपस्थितीनं वर्षावर प्रेमाचा आणि आशीर्वादाचा वर्षाव झालाय. गेली 2 वर्ष मुख्यमंत्री नव्हे तर कॉमन मॅन म्हणूनच जनसेवा करत आलोय, असं मुख्यमंत्री म्हणाले. अनेक ठिकाणी संघर्षाची परिस्थिती असली तरी जगाला युद्धाची नव्हे तर बुद्धाची गरज आहे. हे आपण आचरणात आणलं तर समाज, राज्य आणि देश सुखी झाल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आज ज्ञान जरी खूप असलं तरी बुद्धाचं तत्त्वज्ञान देखील तितकंच आवश्यक आहे, असंही ते म्हणाले. दौलत मिली किसको तो धनवान बन गया, ताकद मिली किसको तो पहलवान बन गया, बाबासाहेब मिले मुझको तो इंसान बन गया, अशी रचना सादर करत त्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याप्रती आदर व्यक्त केला. राज्याचा कारभार तथागत गौतम बुद्ध यांची शिकवण आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावर चालतो, असंही ते म्हणाले. या सोहळ्याची सुरुवात तथागत भगवान गौतम बुद्ध आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादनानं आणि सामूहिक प्रार्थनेनं झाली. यावेळेला उपस्थित आदरणीय भंतेजींना मुख्यमंत्र्यांनी आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते चिवरदान, वस्त्रदान करण्यात आलं. भंतेजींनी मुख्यमंत्री आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना धम्माशीर्वाद दिले. त्यानंतर त्यांनी भोजन दानाचा सोहळा पार पडला. यावेळेला शिवसेना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, प्रवक्ते राहुल लोंढे, डॉक्टर राजू वाघमारे, अनिल गायकवाड इत्यादी उपस्थित होते. ऑल इंडिया भिक्षू महासंघाचे कार्यकारी अध्यक्ष डॉक्टर उपगुप्ता महाथेरो म्हणाले की तथागत भगवान गौतम बुद्धांच्या काळात प्रसेनजीत नावाचा राजा होता. तो सुद्धा अशाच प्रकारे भोजनदान, धम्मदान करत होता. त्याची आज आठवण आम्हाला झाली, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी असा हा भोजनदानाचा कार्यक्रम झाला, याची इतिहासात नोंद होईल, असंही ते म्हणाले. वर्षावर प्रथमच अशा प्रकारचा सोहळा आयोजित केल्याबद्दल भतेंजींनी आनंद व्यक्त केला.